भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी दारू आणि जुगार व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली असता तीस आरोपींच्या ताब्यातून तब्बल एक लाख छप्पन्न हजार बावीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिस अधीक्षक नूरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैधधंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलिस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी आठ ते रात्री दहा वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता तीस आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत एक लाख छप्पन्न हजार बावीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा आंधळगाव गोबरवाही लाखणी मोहाडी कारधा जवाहरनगर वरठी करडी तुमसर सिहोरा पालांदूर लाखांदूर व पवनी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदण्यात आला आहे